नारायण राणे आणि उद्धव ठाकरे हे एकेकाळी सोबत होते, पण हा वाद इतकी वर्ष झालं संपण्याचं नाव घेत नाहीये. आणि या वादानं राज्यातील राजकारण वेगळ्या वळणाला जातंय का? विकास सोडून हे नेते एकमेकांवर टीका करण्यात धन्यता मानतायत का? चला तर यावरच सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Uddhav Thackeray सेनेचे कार्यकारी अध्यक्ष झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेले जवळपास दहा ते पंधरा विधानसभेचे उमेदवार उद्धव ठाकरे यांनी बदलले व त्यामुळे सेनेचे तेवढेच कमी आमदार निवडून आल्याने युतीचे दहा आमदार कमी पडले व सत्ता हातून गेली असा नारायण राणे यांचा आक्षेप होता. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या कार्यपद्धतीवर टीका केल्याने उद्धव ठाकरे व नारायण राणे यांच्यात दुरावा निर्माण होऊन राणेंनी शिवसेना सोडली. काँग्रेस, स्वाभिमानी आणि आता भाजप असा राणेंचा शिवसेना सोडल्यावर राजकीय प्रवास झाला. मात्र सेना सोडल्याच्या पंचवीस वर्षापासूनच दोघात दुरावा वाढतोच आहे. खरं तर तो काळाच्या ओघात कमी व्हायला हवा होता, मात्र तसं झालं नाही. उलट बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्यात राजकीय विरोध टोकाचा होता, पण तो त्यांनी राजकीय विरोध करताना वैयक्तिक जीवनात एकमेकात कटुता येऊ दिली नाही. पुढे उद्धव ठाकरे, शरद पवार ही एकमेकांवर टोकाची टीका करताना आपण पाहिलंय. मात्र काळाच्या ओघात पवार ठाकरे एकत्र येत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले हेही आपण पाहिलंय. बाळासाहेब ठाकरे यांना विरोध करणाऱ्या छगन भुजबळ यांचं उद्धव ठाकरेंशी आता बरं आहे. पण ठाकरे आणि राणे म्हटलं की छत्तीसचा आकडा महाराष्ट्र दोन तपाहून अधिक काळापासून हे पाहतच आहे. उद्धव ठाकरे कधी राणे यांना बेडूक आणि त्यांची दोन पिल्लं अशी टीका करतात, कधी चीनी नेपाळी म्हणून हिनवतात, तर राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर मला बोलायला भाग पाडू नका, मातोश्रीवर काय करत होतात, इथपासून ते बाळासाहेबांवर रुसून गेला होतात अशी टीकेची झोड उठवली. अगदी अभिनेता सुशांत सिंह आत्महत्या प्रकरणी अप्रत्यक्षपणे आदित्य ठाकरे यांचं नाव राणे पिता पुत्रांकडून घेतलं गेलं, तर उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय मंत्री असलेल्या राणे यांना जेवणाच्या ताटावर असताना अटक केल्याचंही अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं आहे. आता तर हा विरोध आणि हे आरोप प्रत्यारोप पुढच्या पिढीत तितक्याच नाही तर अधिक गडद झालेला पाहायला मिळतोय. कधी मंत्री नितेश राणे आदित्य ठाकरे यांच्या चिरक्या आवाजात बोलून आदित्य ठाकरे यांना खिजवतात, तर कधी Aditya Thackeray Kombdi Chor म्हणून निलेश राणे यांना हिनवतात. परवा विधानसभेत आदित्य ठाकरे यांनी भाषणात चड्डी बनियन गँग असा उल्लेख केला, त्यावर हिंमत असेल तर नाव घेऊन बोला असं चॅलेंज निलेश राणे यांनी केलं. तर सर्वात कहर म्हणजे विधान भवन परिसरात मंत्री नितेश राणे उभे असताना आदित्य ठाकरे त्या बाजूने जात होते. नितेश राणे यांना पाहून आदित्य ठाकरेंनी शी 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 कचरा साफ होतोय असं म्हणत राणेंपासून पाठ फिरवली. महाराष्ट्र हा सुसंस्कृत म्हणून ओळखला जातो. एकमेकांना विचाराने विरोध करणं ही महाराष्ट्राची परंपरा आहे. मात्र राणे आणि ठाकरे यांच्यातील टीका पाहता कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र असा प्रश्न पडल्याशिवाय वाचून राहत नाही. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.